KALYAN Dombivli महापालिकेकडून महापालिकेच्या शाळा हायटेक करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. या शाळा हायटेक करण्यासाठी विविध उपक्रम सध्या राबवण्यात येत आहेत. केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी स्वतः यासाठी पुढाकार घेतलाय. मात्र शाळा व्यवस्थापनांनी या उपक्रमाबाबत आपली उदासीनता तर दाखवल्याचं समोर आलंय. महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांचं घटत चाललेले विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांकडून कोणतेही ठोस प्रयत्न केले जात नसल्याचा ठपका ठेवत संबंधित अडोतीस शाळांच्या मुख्याध्यापकांना KALYAN Dombivli महापालिकेकडून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. या कारवाईमुळे महापालिकेच्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या मध्ये एकच खळबळ माजली आहे.
KALYAN Dombivli महानगरपालिकेने शाळांचा कायापालट हाती घेतलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने इमारती दुरुस्ती करण्यात आलेल्या आहेत, साधनसामुग्री वेळेवर देण्यात आलेली आहे. पण विद्यार्थ्यांची पटसंख्या, घसरती पटसंख्या जी आहे ही चिंतेची बाब आहे. म्हणून आम्ही एप्रिल महिन्यामध्येच, एप्रिल मे महिन्यामध्येच मुख्याध्यापकांना पत्र देऊन कल्पना दिली होती की आपली पटसंख्या वाढवली पाहिजे. आम्ही जे टार्गेट दिलेले त्या पटसंख्येच्या जवळपास तरी पोचायला हवं होतं असं आम्हाला अपेक्षित होतं. परंतु शाळा सुरू होऊनही जवळपास आता महिना होत आलेला आहे आणि विद्यार्थ्यांच्या पटसंख्येमध्ये ज्या शाळांनी भर टाकली नाही अशा अडतीस शाळांच्या मुख्याध्यापकांना आम्ही कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली. येत्या तीस जुलैपर्यंत आपल्याला समाधानकारक पटसंख्या त्यांनी वाढवली पाहिजे. कारण शिक्षकांचं कामच नुसतं शिकवणं नाही, तर आपली शाळा चांगली दर्जेदार करणं हे सुद्धा त्यांचं काम आहे. पटसंख्या वाढवली, आम्ही पायाभूत चाचण्या घेत आहोत, मुलांचा सर्वांगीण विकास कसा होईल याच्यावरही काम सुरू आहे आणि मग याला सर्वांनी, सर्व शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी सहकार्य करणं हे अपेक्षित आहे. हे काम त्यांनी मागील महिन्याभरामध्ये समाधानकारक न केल्यामुळे एक प्रशासकीय बाब विचारात धरून आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे.